नमस्कार, मी सायली जंगम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण खण पाऊच आणि खणाचे असे वेगवेगळे तुकडे पडलेले असतात आपल्याकडे, तर त्याचाच उपयोग मी करणार आहे. आणि हे बघा, एवढंच, हे बघा इतकंच कापड आहे उरलेलं माझ्याकडे, तर इतकाच पीस आहे. तर ह्याच पीसमध्ये आपण खणाचा पाऊच पाहणार आहोत, मिनी पाऊच पाहणार आहोत आणि ते त्या ह्यामध्ये सुद्धा 2-3 कप्पे बनवणार आहोत. तर कसे बनवायचे तेच पाहूया. जर तुमच्याकडेही जर असे तुकडे असेल तर त्याचा वापर तुम्ही करू शकता. आणि एवढं पाऊच कितीपर्यंत सेल होतं ते सुद्धा सांगणार आहे पुढे व्हिडिओमध्ये. तर आता हे जेवढं कापड आहे तर मी हे बघा हे लावलं आहे, कॅनव्हास लावलं आहे आणि थोडंसं अस्तर लावून घेतलं आहे. आणि हे बघा म्हणजे फक्त सरळ करून घेते मी, एकसारखं करून घेते. पाहू शकता कशा पद्धतीत उरलेलं आहे कापड, हे बघा, तर एकसारखं करून घेते. तर हे पाहू शकता, म्हणजे मेजरमेंट फिक्स असं काही नाही, जे कापड होतं तेच कापड मी यूज करते. तर म्हणजे सांगते तुमच्या माहितीसाठी, 8.75 इंचाची उंची येते आणि 5.5 इंचाचा रुंदी येते, 5.5 इंचाची. तर जेवढं कापड आहे त्यातच मी मॅनेज करते. तर हे बघा, इथे मी 1-2 शिलाई करून घेतलेले आहेत. हे बघा, म्हणजे मी चेक्स वगैरे टाकले नाही आहेत. तर हे बघा, इथे म्हणजे अर्धा पावणा एक इंचावर हे बघा इथे मार्किंग करायचं आहे. इथे दिसत नाही आहे तर इथे कट करायचं आहे. हे बघा इथे, आणि दोन्ही साईडला मी कट करून घेते. तर हे पहा, कटिंग करून घेतलेलं आहे. 0.75 इंचाचं अंतर ठेवून कट केलेलं आहे. या साईडला सुद्धा तेवढंच कट केलेलं आहे. हे बघा, तर इथे चेन नेहमी सांगते त्याप्रमाणे हे जे मेजर आहे त्यापेक्षा थोडीशी मी एक्स्ट्रा घेतलेली आहे. हे बघा, पाहू शकता, इथे सुद्धा तेवढीच घेतलेली आहे. हे बघा, म्हणजे थोडीशी मोठी घ्यायची आहे. तर हे बघा, चेन उलटी ठेवून अशी शिलाई करून घ्यायची आहे, इथे सुद्धा करायची आहे. तर हे पहा, चेन लागलेली आहे. तर आता हे मार्जिन आहे ते आतमध्ये आतल्या साईडला फोल्ड करून हे बघा इथे एक दाबटीप करायची आहे. इथे सुद्धा मी करून घेतलेली आहे. इथे दाबटीप झाली की हे बघा हा पीस इथे उलटा ठेवून लावून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने इथे सुद्धा हा पीस उलटा ठेवून लावून घ्यायचा. तर पाहू शकता, हे बघा दोन्ही साईडची चेन लागलेली आहे. हे बघा, तर आता रनर टाकून घ्यायचा आहे. तर आपल्याला रनर 3 लागतील, म्हणजे इथे 2 आणि अजून एक चेन लावायची आहे. तर रनर टाकून घ्यायचा आहे.
तर हे पहा रनर लागलेला आहे. याच पद्धतीने इकडे टाकायचा आहे. आता इथे लॉक आहे म्हणून मी बाहेर काढत नाही रनर, नाही तर बाहेर काढून पुन्हा टाकायचा. तर या साईडचा पण मी टाकून घेते. तर हे पहा हा सुद्धा रनर लागलेला आहे. तर आता ह्याच मेजरचा आपल्याला अस्तर घ्यायचा आहे. तर हे मी अस्तर घेते, हे अस्तरवर लावू. हे बघा, हे अस्तरवर अटॅच चारही साईडने शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजे आपले पॉकेट तयार होतील. तर हे पहा अस्तर अटॅच झालेलं आहे आणि हे बघा आपलं आता पॉकेटसुद्धा तयार झालेलं आहे. पण हे बघा आता खूप मोठं झालेलं आहे. तर आपल्याला 2 कप्पे करायचे आहेत. तर हे बघा इथे सेंटरला मार्किंग केलं आहे, तर इथे एक शिलाई करून घ्यायची, बरोबर सेंटरला मार्किंग करायचं आणि एक शिलाई करायची, म्हणजे आपले 2 पॉकेट तयार होतील. तर हे पहा आता आपले 2 पॉकेट तयार झालेले आहेत. हे बघा इथे एक आणि इथे एक, 2 कप्पे तयार झालेले आहेत. तर आता इथे सुद्धा आपल्याला चेन लावून घ्यायची आहे. तर हे पहा इथे चेन मी उलटी ठेवले, इथे सुद्धा अशी शिलाई करून घ्यायची. तर हे पहा चेन लावून घेतले आणि दाब शिलाई पण करून घेतले. तर हा पीस उचलायचा आणि बघा इथे ठेवायचा, किंवा काढूनही लावू शकता. इथे स्ट्रेट शिलाई करायची, किंवा हा एक पीस काढून हे बघा असा काढून उलटा ठेवून लावून घ्यायचा. तर पाहू शकता दोन्ही साईडने चेन लावून दाब शिलाई करून घेतलेली आहे. तर आता रनर टाकून घ्यायचा आहे. तर हे पहा रनर लागलेला आहे, पण इथे आता ओपन आहे, त्यामुळे हा रनर बाहेर काढायचा आणि पुन्हा टाकून घ्यायचा आहे. हे पहा रनर लागलेला आहे. तर आता आपण हे उलटं करूयात. तर पाहू शकता हे बघा आपली आता तीन चेन लागलेले आहेत आणि 2 कप्पे 3 कप्पे झालेले आहेत. हे पहा आता उलटं केलेलं आहे. तर हे बघा इथून शिलाई करायची आहे, इथूनही शिलाई करायची, डबल शिलाई करून घ्यायची आहे. हे बघा आणि हे उलटं करण्याआधी इथे लॉक करायचे आहे, नाहीतर असं ओपन होऊन रनर निघतो. तर दोन्ही साईडने मी शिलाई केली होती, हे बघा उलटं करायच्या आधी. तर हे पहा दोन्ही साईडने शिलाई करून झालेली आहे. तर पाहूयात आपण कसं झालं आहे आपलं पॉकेट ते. तर पाहू शकता खूपच छान झालेलं आहे आणि कमी कापडामध्ये उरल्या सुरलेल्या कपड्यापासून हे बघा. तर तुम्ही हे असे तुकडे फेकत असाल तर फेकण्यापूर्वी नक्कीच असं पॉकेट बनवा. हे बघा हा एक कप्पा खिसा झालेला आहे आणि हा एक खिसा झालेला आहे. तर खूपच सुंदर झालेला आहे आणि जे कापड उपलब्ध होतं त्यामध्येच हे सुंदरसं Coin pouch बनवलेलं आहे. हे बघा आणि हा एक स्पेससुद्धा बऱ्यापैकी बरा आलेला आहे कमी ह्याच्यामध्ये. तर हे म्हणजे 20-25 रुपयाला नक्कीच जाईल, कारण 2-3 कप्पे आहेत आणि खणाचं कापड महाग असतं, त्यामुळे नक्कीच 20-25 रुपये नक्की येतील. तर हे पहा, ह्यामध्ये पैसेसुद्धा राहतील. बघा, एका कप्प्यामध्ये चिल्लरसुद्धा राहील. तर खूपच छान झालेलं आहे. तर आज मला व्हिडिओ बनवायला अजिबातच वेळ नव्हता, तरीसुद्धा वेळ काढून व्हिडिओ बनवलेले आहे. आणि छोट्या तुकड्यांचा वापर कसा करायचा तेही तुम्हाला सविस्तर सांगितलेलं आहे. तर तुम्हीही बनवू शकता असे उरलेल्या तुकड्यांचे मिनी पाऊच वगैरे आणि सेलही करू शकता. तर एक व्हिडिओ बनवायला खूप सारी मेहनत जाते. आज वेळ नसताना वेळ काढून व्हिडिओ बनवले. तर नक्कीच एक व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.